जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. पहिले दोन भाग यशस्वी प्रक्षेपण केल्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना बाळासाहेबांच्या छोट्याशा सैनिकाचा जय महाराष्ट्र. मुळात VR क्रिएशनच्या माध्यमातून, या एका ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून मी विलास मुळम माझ्या आठवणीतील बाळासाहेब आपल्यासमोर वेगवेगळ्या भागातून घेऊन येत आहे. महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना माझी कळकळीची आणि नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त हे भाग किंवा हे व्हिडिओ किंवा हे चॅनल तुम्ही लोकांपर्यंत पोचवा, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोचवा, जेणेकरून बाळासाहेबांचे जे महान विचार, सोन्यासारखे विचार तुम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळतील आणि आजच्या पिढीला, तरुण वर्गाला ते ज्ञात होतील. एक महान युगपुरुषास मानाचा जय महाराष्ट्र. एक नवे युग, नवीन विचार, नवीन दिशा, नवीन वेगवेगळे संकल्प हिंदुस्थानला देणाऱ्या सरसेनापती, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरे यांची कारकीर्द ह्या विषयाबद्दल मी तुमच्यासमोर माझं मत मांडणार आहे, माझे विचार मांडणार आहे, याचा प्रयत्न केला. बाळासाहेब ठाकरेंच्या मुखातून किंवा बाळासाहेबांच्या मुखातून नेहमी हे उद्गार निघत असत की जो व्यक्ती महाराष्ट्रात राहून मराठी माणसावरती अन्याय करत असेल, मराठी माणसाबद्दल त्याच्या मनात आक्षेप असेल, अशा व्यक्तींना बाळासाहेबांनी त्यांच्या व्यंगचित्राच्या माध्यमातून फटकारे देण्याचं काम केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी 2002 पर्यंत त्यांचं सामना हे वृत्तपत्र चालवलं. बाळासाहेबांच्या आयुष्यात ब्रिटिश व्यंगचित्रकार डेव्हिड लो हे खूप आदर्श असं व्यक्तिमत्व त्यांनी मानलं होतं. या महान युगपुरुषास, या महान व्यक्तीस तुमच्यासमोर मांडताना माझं हृदय सुद्धा म्हणजे खूप गलबलून येत असतं. म्हणजे बाळासाहेब रूपी एक महान प्रगल्भ विचार, अखंड हिंदुस्थानचं कवच कुंडल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार नेहमी लोकांसमोर मांडत असताना माझं सुद्धा रक्त गरम होत असतं. म्हणजे ह्या महान व्यक्तीस 10 मिनिटाच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला तुमच्यासमोर प्रगट करणं हे कुठंतरी त्यांच्या महान कार्यास कुठंतरी मी गालबोट लावतोय किंवा कुठंतरी मी चुकतोय असं कधी कधी मला सुद्धा भास होत असतो. बाळासाहेब ठाकरे एक हाडामासाचे कलाकार सुद्धा होते. बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती एवढी महान होती की संपूर्ण देशाचा नव्हे तर 200 देशामध्ये सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा दबदबा होता. बाळासाहेब ठाकरे पूर्ण देशावरती रिमोट कंट्रोल होते. म्हणजे एखाद्या गोष्टी जर समजा मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये भारत बंदचे हाक द्यायची असेल तर सर्वप्रथम लोक बाळासाहेब ठाकरेंकडे बघायचे. म्हणजे मुंबई बंद करण्याची, महाराष्ट्र बंद करण्याची, भारत बंद करण्याची ताकद ह्या व्यक्तीमध्ये होती. अशा महान युगपुरुषास मी तुमच्यासमोर वेगवेगळ्या भागातून मांडण्याचा प्रयत्न करतोय, तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही आजपर्यंत हे दोन भाग, पहिला भाग बाळासाहेब कोण होते आणि बाळासाहेब काय होते, दुसरा भाग बाळासाहेबांचं सुरुवातीचं जीवन आणि आजचा भाग बाळासाहेब यांनी राजकीय पक्ष स्थापन करण्यापूर्वी बाळासाहेबांची कारकीर्द काय होती, हे तीन भाग मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. ज्या ज्या माझ्या माय भगिनींनी, बांधवांनी उर्वरित दोन भाग बघितले नसतील तर ते अवश्य त्यांनी ते बघावेत. तिसऱ्या भागातून तुम्हाला बाळासाहेबांच्या रूपी मी विचार तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, तर तुम्ही मला आशीर्वाद रूपी शुभेच्छा द्याल. माझ्या वेगवेगळ्या भागांचं तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने प्रक्षेपण कराल आणि महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांच्या, मराठी बांधवांच्या पर्यंत हा माझा विचार तुम्ही पोचवाल, एवढी तुमच्याकडून मी आशा व्यक्त करतो आणि तुमची पुढच्या भागात येण्यापूर्वी मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय.